लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, पार्थने काव्यासाठी रेड वेल्वेट म्हणजे तिची फेवरेट पेस्ट्री त्याने आणलेली असते. त्यावरती काव्या खूप खुश होते आणि विचारते, तुम्हाला कसं माहिती की मला ही पेस्ट्री खूप आवडते? त्यावरती पार्थ म्हणतो, मला सर्व माहिती आहे. ती म्हणते, मी खाणार नाही, मला आता अभ्यास करायचे आहेत, परंतु माझ्याकडे माझे स्पे रीडिंग स्पेक्टच नाही आहेत. त्यावरती पार्थने तिचा चष्मासुद्धा तिला काढून दिलेला असतो. यावेळी आता पार्थने तिच्या मनात जागा निर्माण केलेली असते. पेस्ट्री खात असताना तिला खूप छान वाटतं. इकडे पार्थ हा घरी आल्यानंतर काव्याचा पुन्हा एकदा फोन होतो. काव्याचा फोन आल्यामुळं जीवाला आता जेलस फील झालेला असतो. जीवा सर्व लक्षपूर्वक ऐकत असतो आणि खाताना रूममध्ये निघून गेलेला असतो. काव्या पार्थला म्हणत असते की ओ डिलिव्हरी बॉय, अजून एक डिलिव्हरी कराल का, असं म्हणते. त्यावरती पार्थ म्हणतो, तुमच्यासाठी काही पण, माझं जे कवर घातलेलं बुक आहे ना ते प्लीज इकडे ते मला हवं आहे, अनिशा येईल तिच्यासोबत तुम्ही ते बुक द्या, असं काव्या म्हणते. पार्थ म्हणतो, अनिशा कशाला, मीच येतो ना तिकडे, त्यानिमित्ताने मला तुमच्याशी भेटणं होईल.